दोन्ही शिंदेंना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेस सज्ज असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष सक्षणा सलगर यांनी दिली.
राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा सक्षणा सलगर या शनिवारी सोलापूर दौऱ्यावर होत्या. दरम्यान रामलाल चौक इथल्या राष्ट्रवादीच्या जिल्हा कार्यालयात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. विकासाभिमुख कार्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी लोकांमध्ये जाते, निश्चितच राज्यात पक्षाला मोठं यश मिळेल असा दावा करताना युवतींमध्ये राष्ट्रवादीचे विचार रुजवण्यात आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. नवमतदार तसंच युवकांची शक्ती उभारून पक्षाच्या यशामध्ये आम्ही मोठं योगदान देऊ. सोलापुरातून काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे तर माढ्यातून संजय शिंदे यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेस सज्ज असल्याचं प्रदेशाध्यक्ष सक्षणा सलगर यांनी म्हटलं.
राष्ट्रवादी युवती काँग्रेस एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या विचारधारेतून आणि त्यांच्या संकल्पनेतून 2012 साली माननीय ताईंनी युवती काँग्रेस काढली. आणि मला आनंद याचा होतोय की त्यांची जी भूमिका होती राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना करण्यामागं की सामान्य घरातल्या मुलींनी राजकारणात आलं पाहिजे. कारण आपण बघतो की सडनली जसं पत्रकार म्हणतात की घराणीशाही घराणीशाही आहे, आणि हो लोकांचं पण तसं अगदी मोकळेपणाने बोलतो, लोकांनाही तसं वाटतं, पण ताईंना असं वाटायचं की नाही कॉमन घरातल्या मुली आली पाहिजे. मग स्थानिक स्वराज्य संस्थेला आदरणीय पवार साहेबांनी 50% आरक्षण दिलं, तेव्हा पण कधीतरी रबर स्टॅम्प कुठल्या तरी महिलांना आणायचं आणि निवडणूक लढवायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. एक चांगली वेल एज्युकेटेड चांगली खमकी मुलगी खमकी महिला त्यातून निर्माण झाली पाहिजे म्हणून युवती काँग्रेस आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होतोय की माननीय सुप्रियाताईंनी माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या मुलीला युवती काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष तर केलंच, पण मी एक सर्कल रिप्रेझेंट करते, जिल्हा परिषदची मेंबर आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, एका गटाचं नेतृत्व करते. मला स्वतःला कॉन्फिडन्स आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या एकट्याच्या 15 ते 16 सीट्स निवडून येणार, त्यापैकी माढाही पहिल्या पाचात असेल, हे याच्याबद्दल आम्हाला शोर आहोत. कारण 2009ला पवार साहेब उभारले असताना देशानं पाहिलं रेकॉर्ड ब्रेक तिथे मतदान साहेबांना झालेलं आहे. त्याच्यानंतर एवढ्या मोठ्या लाटेमध्ये सुद्धा राष्ट्रवादीची सीट आलेली आहे, कारण राष्ट्रवादीचं नेटवर्किंग चांगलं असल्यामुळे. आता सुद्धा आम्हाला कॉन्फिडन्स आहे की येणाऱ्या या काळामध्ये आमच्या इथले आघाडीचे उमेदवार आदरणीय शिंदे साहेब असतील किंवा माढा सोलापूरमधून माढा लोकसभामधून आमचे संजय मामा शिंदे असतील, निश्चितपणे निवडून येतील. त्याच्यासाठीच आम्ही ही बैठक घेतली, युवतींना काही मार्गदर्शन आणि ती झाली पण आमची. आणि मग आज आत्ता प्रेस
पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष संतोष पवार, महिला आघाडी शहर अध्यक्षा सुनीता रोटे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुहास कदम, लता ढेरे, अश्विनी भोसले, सिया मुलानी, अंबिका सुतार आदींची उपस्थिती होती.